रिकॉर्ड आहे की चौथी पायरी म्हणजे माझा दादा जी आहे हे सारे वीर स्वराज्यासाठी मरण पावले म्हणूनच मला या सिंहासनाच्या पायऱ्या चढता येत आहे महाराज थांबा दुनिया आता या स्वराज्याचे भूपती होणार आहात धर्मशास्त्राच्या आणि वेदांच्या प्रमाण तुम्ही प्रतिज्ञा घ्या माझी पत्नी असून ही प्रजा माझी अपात्य आहे मी त्यांचं राजा या नात्यानं अत्यंत मायेन पालन पोषण आणि संरक्षण करी जर मी माझ्या कर्तव्यात चुकलो तर स्वतः होऊन सिंहासनावरून खाली उतरी जर माझं दुर्लक्ष झालं तर माझा राजपुरोहित माझ्या मस्तकावर धर्मदंडानं प्रहार करी आणि मी धर्मात्या म्हणून सिंहासनावरून उतरी आणि राज्य त्याग करून निघून जाईल